हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? तर आज आहे एंगेजमेंट ब्राईड आणि मी रेडी आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत सहा. तर आता चला बॅग आपण घेऊन गाडीमध्ये ठेवूयात. तर बॅगसुद्धा ठेवून झालेली आहे आणि आता गाडी स्टार्ट करून आपण निघूयात. मी निघाली आहे ब्राईट लोकेशनला. खूप रस्ता खराब असल्यामुळे मला खूप लवकर निघावं लागलं. तुम्ही बघू शकता रस्त्याचं कामसुद्धा चालू आहे आणि त्यामुळे जो रस्ता आहे तो सुद्धा खूप खराब आहे. एका साईडलाच रस्ता चालू आहे, त्याच्यामुळे मी गाडी फास्टसुद्धा चालू शकत नव्हती आणि खूप स्लो जावं लागलं मला. आणि जी ब्राईड होती ती ब्राईडचे जे लोकेशन होतं ते मला माहिती नव्हतं, त्यामुळे आम्हाला खूप ठिकाणी विचारावंसुद्धा लागलं की ब्राईडचे लोकेशन कुठे आहे. तर फायनली आम्ही त्या रस्त्याला लागलेलो आहोत ज्या रस्त्याला ब्राईडचं लोकेशन आहे आणि थोड्याच वेळात आम्ही ब्राईडकडे पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, आम्ही पोहोचलेलो आहोत ब्राईडकडे आणि हा आहे डेकोरेशन एंगेजमेंटचा. तर खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आता आम्ही ब्राईडला भेटणार आहोत. तर ही आहे एंगेजमेंट ब्राईड, तुम्ही बघू शकता. आणि तिला नेल आर्ट करायचा होता म्हणून तोपर्यंत मी माझी व्हॅनिटी बाहेर काढून ठेवणार होती. पूर्ण सेटअप केलेला आहे मी. त्याच्यानंतर ब्राईडनी नेल आर्ट करून घेतला आणि त्याच्यानंतर मी माझा मेकअप कंप्लीट केलेला आहे आणि हेअरस्टाईल चालू केलेली आहे मी करण्यासाठी. आणि आता हेअरस्टाईलसुद्धा रेडी होणार आहे आणि हेअरस्टाईल रेडी होऊन ब्राईड पूर्ण आता रेडी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता ब्राईड रेडी झालेली आहे. तर कसा वाटला एंगेजमेंट लुक कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
हीच प्रीती, हीच भीती, वीण दोघातली ही तुटेना, हीच खोडे रोज.